हॅलो, नमस्कार. मी धनश्री, हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज कोणतंही प्रमोशन नाही आहे, त्यामुळे व्लॉग स्किप न करता पहा. बरं, आजच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी मी शेअर तर करणारच आहे. आता जसं मी तुम्हाला म्हटलेलं, मागचा व्हिडिओ होता डाएट प्लॅनचा आणि त्याच्यामध्ये माझ्यात किती बदल झाला आहे किंवा वजन काही कमी झाले का, कारण गेले 15 दिवस मी तो डाएट प्लॅन घेते आणि ते आपण नंतर बघणारच आहोत की जवळजवळ वजन 63 किलो होतं, आता किती किलो झाले, किलोनं उतरले, 1.5 किलोनं उतरले, 500 ग्रॅमनं उतरले की नाही ते नंतर बघूच आपण. वजन म्हणतात जेवणाच्या आधी म्हणजे सकाळी चेक करायचं असतं, कारण नंतर आपण जेवतो, पाणी पितो, ह्या सगळ्यांचं ॲडिशन तर होतंच. तर मग आता आपण पहिले चेक करूया, त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ जो आहे तो आपण कंटिन्यू ठेवू. मोबाईल मला बाजूला ठेवावा लागेल, कारण मोबाईलचंच वजन जे आहे ते 500 ग्रॅमच्या, 300-250 ग्रॅमच्या आसपास असतं, तर मोबाईल मी बाजूला ठेवते. एक शॉप आहे, त्या शॉपचं नाव सांगते तुम्हाला. काय हां, आत्ता एक 4 दिवसाच्या आधी माझी आत्या आलेली, रुपा आत्या आलेली, थोडंसं खरेदी पण होते आणि काही पाहुण्यांना भेटायला आलेली ती, तर तिच्यासोबत खरेदीला मी गेले होते. तर Smit textile, Hindmata Dadar east, near Ranjit studio, Phalke road, DS Phalke road इथे आहे बघा ते शॉप, स्मित टेक्स्टाईल म्हणून. कुर्ती ज्या तयार कुर्ती ज्या असतात ना, आपण मिंत्रावरती वगैरे होतो, त्याच रेंजच्या आहेत. मला ही जास्त आवडली म्हणून मी येताना घेऊन आले. मस्त आहे कॉटनची. तर बघू, 62. आता तुम्हाला कसं दाखवणार मी हे वजन? 61.70 आहे. आता हे हातात घेतलं तरी जास्त नाही. हे बघा, 61.70. हे अपडेट आहे वजनाविषयी. 63 किलोपासून 62, म्हणजे 1 किलोनं उतरलेलं आहे 15 दिवसामध्ये. हेल्दी डाएट खाऊन, ते पण कोणत्याही गोळ्या नाही, कोणत्याही फॅन्सी डाएट नाही, तरी करून. बाकी अजून 7-8 दिवस आहे. वजन कधी पण हळूहळू उतरलेलं बरं. नेहमी मी बोलते तुम्हाला. स्मिता मॅडमचा फोन आला होता. स्मिता मॅडम म्हणजे ॲक्ट्रेस स्मिता शेवाळे, आणि त्यांनासुद्धा माझ्या साड्यांचं कलेक्शन खूप आवडलं. त्यातली एक ट्रेंडिंग साडी, त्याचा एक फोटो इथे साईडला लावते मी, तर त्यांना ती खूप आवडली आणि त्यांनी ते ऑर्डर केले. आणि माझे जे टेलर आहेत, जे आता वर्ल्ड फेमस झालेत, कारण त्यांचे ब्लाऊज, त्यांनी शिवलेले ब्लाऊज अगदी परफेक्ट बसतात, माप असेल तर अगदी परफेक्शननं शिवतात, तर त्यांच्याकडूनच शिवून पाठवून दे म्हणायला लागल्या त्या. तर मग ठीक आहे म्हटलं. तर आता ती साडी घेऊन मी जाते टेलरांच्याकडे. खूप जणी टेलरांचा नंबर मागतात आणि त्यांना कसं ते ब्लाऊज असं शिवून तिथून पाठवून तुम्हाला देऊ शकत नाही, तुम्हाला तिथे जाऊनच द्यावं लागणार. आता स्मिताताईंचं मी ॲडजस्ट करते कसं तरी, म्हणजे त्यांचं माप वगैरे, कारण माझ्याकडे इथे आहे आणि मीच त्यांना ते पाठवणार आहे ब्लाऊज म्हणून. बाकी तुम्हाला जर हवं असेल, कारण खूप जणी जवळजवळ मला वाटतं डोंबिवलीवरून पण आले त्यांच्याकडे, कल्याण, डोंबिवली, इकडे मालाडवरून वगैरे पण आले त्यांच्याकडे. तर छान नाही, कलाकुसर चांगली आहे, नावं जे चांगले करतात त्यांना चांगलं म्हटलंच पाहिजे. खूप छान शिवतात ते.
त्यानंतर काही साड्या मला पोस्टने पाठवायच्या होत्या काही कस्टमरना, ज्या माझ्याकडे अवेलेबल होत्या त्या देऊन आले. संध्याकाळी छान कांदे पोहे केले होते आणि पोह्यामध्ये मला बटाटा आणि शेंगदाणे आहेत ते फार आवडतात. कढीपत्ता मी खातेच, मी कढीपत्ता कधीही टाकत नाही. मिरची सोडली तर पोह्यामध्ये जे काही जिन्नस आहेत ते खातेच. मी आता आज कंटिन्यू करते आहे. तिथे सगळा पसारा पडला आहे, मी काय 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 आवरलं आहे आता. आणि तुम्ही जर माझा शॉर्ट व्हिडिओ बघितला असाल ना, तर त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी एक ह्युमिडिफायर जे होतं ते <clears throat> दाखवलं होतं, जे आपण कपाटामध्ये लावू शकतो. म्हणजे आता काय होतं, ह्युमिड तयार होतं जास्त करून, घरामध्ये पण होतं आणि कपाटामध्ये सुद्धा आपलं होतं. आणि तेव्हा साड्या ज्या सिल्क साड्या असतात किंवा अजून असं काही आपले कपडे असतात, तर त्या कपड्यांना बुरशी लागणं किंवा एक व्हाईटिश पांढरट असा डाग लागणं हे होतं. आणि ह्युमिड तयार झालं की कपडेही खराब होतात. मग त्याच्यासाठी मी इथे ह्या साड्यांच्या बरोबर बॅक साईडला हे लावलेलं ह्युमिक्युअर मॉइश्चर ॲब्झॉर्बर. म्हणजे बघा पाणी एवढं, म्हणजे हे पण आहेत तर ते हित आहेत आणि हे सगळे संपले. म्हणजे एवढं पूर्ण भरल्यानंतर हे काढून नका, एवढं पाणी हे जे आहे ते जमा झाले, म्हणजे एवढं मॉइश्चर झालं आहे ॲब्झॉर्ब आणि हे सगळे कण करतात ॲब्झॉर्ब. तर हे खूप फायदेशीर ठरलं. म्हणजे साड्या नीट राहतील आणि एक चांगला सुगंध आहे ना तो कपाटामध्ये थोडा दरवळत राहील. तर एवढं ते पाणी जे आहे ते जमा झाले. <laughs> चलो आता थोडंसं काहीतरी खाऊन घेऊयात. वजनाचं तर मी दाखवलं किती झाले काय, आत्ता केवढं झालेलं आहे वजन. आणि विचार करते जेव्हा कंप्लीट होईल सगळं, म्हणजे जवळजवळ किती मला वाटतं 31 तारखेला जे डाएट मी घेतलं होतं तर ते जे आहे ते कंप्लीट होईल. त्याच्यानंतरचं काय मला अनुभव आला किंवा काही चेंजेस जाणवतात का आपल्या तब्येतीमध्ये किंवा आपल्याला काही त्रास होतो का, हे मी काय म्हणतात जेन्युनली तुमच्याशी शेअर करेन की डाएट करावं की नको, माझा काय अनुभव आहे ते नक्कीच सांगेन मी. आता आज किती तारीख आहे? आज 23 तारीख आहे, 23, अजून 8 दिवस आहेत. तर मग आत्ता काय केलं आहे जेवणामध्ये, वरण आहे. मी यातलं वरचं जे थोडासा तवंग असतो ना तर ते काढून थोडीशी डाळ घेते मी. आणि भाजीमध्ये म्हटलं तर इथं हे बघा गवार आहे. तर कसं आहे, कोणतीही फळभाजी किंवा पालेभाजी चालतेच, फक्त तेल जे आहे ते कमी वापरायचं आहे, बाकी सगळ्या गोष्टी नेहमीप्रमाणे. तर आधी हे खाऊन घेते आणि त्याच्यानंतर मग आपला ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करूया. आणि इतकी छान झाले ना, टवटवीत फुलांसारखी. काल क्लीन केले पूर्ण. आणि हे जे आहे हे आकाशकंदील होतं, एक 3 वर्षापूर्वी आम्ही घेतलेलं आणि त्याचे जे दोर आहेत वरचे ते आम्ही आत घातलेत आणि वरती फुलं ठेवलेत. ही बाबांची आयडिया होती आणि खूप छान दिसतं घरामध्ये, एकदम मस्त वाटतं.
काय तरी मला एक सेकंड हा. हे सगळं माझ्या मम्मीने एकदम सुंदर केलंय आज पूजेच्या निमित्त.
पूजेची मांडणी करून कणकेचे दिवे जे आहेत ते करायला घेतले मी. 5 दिवे करायला घेतले, ज्याच्यामध्ये आपण गूळ, साखर, त्याच्यानंतर तूप टाकतो, हळद टाकतो आणि हे दिवे बनवतो. ह्याची एक कथा फार प्रचलित आहे. एका नगरीत एक राजाने त्याची सून राहत होती. ही सून दररोज श्रद्धेने देवपूजा आणि दीपपूजन करत असे. एकदा तिने चोरून अन्न खाल्ल्याने याबद्दल विचारणा झाली असता तिने खोटे बोलून उंदरावर आरोप लावला. याचा राग येऊन उंदराने तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात ठेवली, ज्यामुळे तिची बदनामी झाली आणि तिला घरातून हकलून देण्यात आले. काही काळानंतर राजा शिकारीवरून परतत असताना त्याने रात्री गावावर एका झाडावर सर्व दिवे एकत्र बोलताना पाहिले. ते आपापसात गोड नैवेद्य आणि पूजेबद्दल चर्चा करत होते. पण राजाच्या घरातील दिवा उदास होता. त्याने सांगितले की राणीवर खोटा आरोप झाल्याने त्याची पूजा थांबली आहे. हे ऐकून राजाने घरी परत येऊन तपास केला. राणी निर्दोष असल्याचे कळले. त्याने तिची माफी मागून तिला सन्मानाने नगरीत परत आणले. राणीच्या दीपपूजनामुळे तिच्यावरील संकट टळले. ही आहे दीप अमावस्येची कथा. अशा अनेक कथा प्रचलित असतील, त्या आपण म्हणजे ऐकतो आणि त्याच कंटिन्युअसली आपल्या पुढे जातात. त्याच्यानंतर देवपूजा करून मी आरवला ओवाळायला घेतलं. यावेळी आपण आपल्या घरातली जी लहान मुलं आहेत त्यांचंसुद्धा ओवाळणी करतो कणकेच्या दिव्याने. तर ते मी इथे करत होते. आणि आरवची तब्येत सध्या 2 दिवस खराब होती. त्याला शाळेलाही पाठवलं नव्हतं मी 2 दिवस, कारण आता मुलांमध्ये स्कूलमध्ये पण त्याच्या जे वोमिटिंग टाईप किंवा लूज मोशन टाईप अशी साथ आहे. आणि ह्याला तर मी शाळेतलं पाणी पण पिऊ नको बोलते किंवा कुणाच्या डब्यातलं काही खाऊ नको बोलते, पण मुलांचं माहीत आहे ना कसं असतं की शेअरिंग is caring किंवा असं म्हणून हे करतात. आणि काही काही थंडीच्या ह्या दिवसामध्ये कसं आपली थोडी इम्युनी सिस्टीम पण थोडी वीक झालेली असते, तर त्याच्यामुळे त्याला थोडंसं नरम होता तो 2 दिवस. आणि म्हणून मग त्याला घरीच मी ठेवलं होतं. स्कूल, ट्युशन किंवा काहीच नव्हतं. मस्त निवांत त्याला झोपायलाच लावलं होतं, खाऊन पिऊन निवांत आराम कर. आणि तो म्हणत होता, मम्मी हे नजर म्हणजे काय असते गं? त्याला कोणतरी बोललं वाटतं, तर तो मला विचारते, मम्मी नजर म्हणजे काय असते गं, ती कशी काढून टाकतात गं? तर लहान मुलांचे प्रश्न म्हणजे आरवचे सध्याचे प्रश्न एवढे आहेत ना, कुतूहलाने तो भरपूर प्रश्न विचारतो मला.
शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या हे दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा जळू दे देवापाशी, उजेड पडू दे तुळशीपाशी, बाहेरची लक्ष्मी आत येऊ दे, सर्वा मुलांना अखंड आयुष्य दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. डोकं टेकून पाया पड.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, समर्थ श्री स्वामी स्वामी समर्थ समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
ताटातच ठेवा ओपन करून.
खोबरं झालं आहे. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय.
तर अशा पद्धतीने हे 3-4 दिवस गेलेले आहेत आणि आता आरोची पण तब्येत ठीक आहे, तो स्कूलला गेलेला आहे, तर त्याला मी आणायला जाते. आणि आज पाऊस खूप पडतोय मुंबईमध्ये, अगदी रात्रीपासून पाऊस सुरू आहे. तर त्याच्यासाठी आणि अजूनही आजही मला काही साड्या डिस्पॅच करायच्यात, म्हणजे काही नवीन कलेक्शन माझ्याकडे पाठवलं होतं जे मी यूट्यूबवरती पण दाखवलं होतं, तर त्यातलंच काही कलेक्शन म्हणजे कस्टमरनी ऑर्डर केले. आणि मग मी काय करते, मी डिरेक्टली स्पीड पोस्टनेच पाठवते. इथल्या इथे लवकर जातात, लवकर मिळून जातात. DTDCने पण होतं, पण त्याच्यापेक्षा मला स्पीड पोस्ट कन्व्हिनियंट वाटतं. मग ते देऊन आणि एक कस्टमर जी पूजाकडे मी एक टिश्यू सिल्क साडी तुम्हाला जी दाखवली होती, तर तिने जिने ती बनवली होती साडी, तर तिच्याकडे ऑर्डर आहे. मग ती साडी माझ्याकडेच आलेली आहे. तर ती कस्टमरची साडी आता पूजाकडेही सुद्धा मला द्यायची आहे जाताना. तर मग आता वाजलेले आहे जवळजवळ 11:45च्या दरम्यान आणि त्यामुळे मी निघते आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.